कोचिंग क्लाससाठी जळगाव जामोदहून अकोल्यात आलेल्या युवकाची सोमवारी रात्री निर्घृण हत्या करण्यात आली होती. या घटनेवरून अकोल्यातील कोचिंग क्लास परिसरात विद्यार्थी सुरक्षित नाहीत असा आरोप शिवसेना ठाकरे गटाने केला आहे. या विद्यार्थ्यांना न्याय द्यावा व विद्यार्थ्यांच्या सुरक्षेच्या प्रश्नाला धरून शिवसेना मंगळवारी पोलीस अधीक्षक कार्यालयावर धडक मोर्चा काढण्यात येणार आहे, अशी माहिती शिवसेना ठाकरे गटाचे आमदार नितीन देशमुख यांनी पत्रकार परिषदेमध्ये दिली आहे.
ह्या विदर्भामध्ये शिक्षणाचं हब झालेलं आहे. ज्या शिक्षकांनी, ज्या कोचिंग क्लासेसवाल्यांनी गेल्या दहा पंधरा वर्षापासून मेहनत घेतली आणि ह्या ह्या जिल्ह्यातून, ह्या शहरातून अनेक doctor, M B B S, I S निर्माण केले, खरं तर त्या कोचिंग क्लासेसच्या टीचरमुळे आणि इथल्या शिक्षकामुळे हे अकोला शहर एक शिक्षणाचं हब निर्माण झालं आणि म्हणून ह्या चार जिल्ह्यातले सर्व विद्यार्थी इथं शिक्षणासाठी येतात, ट्युशन क्लासेससाठी येतात आणि शिक्षणासाठी येतात. असाच एक विद्यार्थी अकोल्यामध्ये बुलढाणा जिल्ह्यातला जोळ जळगाव जामोदचा विशाल नावाचा विद्यार्थी इथं शिक्षणासाठी आला, ट्युशन क्लासेससाठी आला. त्याची एक जानेवारी रोजी संध्याकाळी त्याला त्याचा जेवणाचा डबा आला नाही म्हणून, आपल्या बहिणीला जेव जेवणाची डब्याची सोय झाली नाही, त्याची जेवणाची व्यवस्था झाली नाही म्हणून सायंकाळी तो किराणा दुकानावर गेला बहिणीला बिस्किटचा पुडा आणण्यासाठी, वेफर्सचं पाकिट आणण्यासाठी, की आपली बहीण उपाशी आहे, आपण उपाशी आहे, आज डब्बा आला नाही म्हणून तो किराणा दुकानावर गेला वेफर्स आणायला आणि त्याची बहीण घरी वाट पाहत बसली, त्याचा भाऊ परतच आला नाही. कारण की काही गुंड प्रवृत्तीचे लोक तिथं वाढदिवस साजरा करत असताना त्या मुलांना गिफ्ट पाहिजे होतं, ते गिफ्ट म्हणून त्या विशालला गिफ्ट दिला आणि त्याच्या पोटात चाकू खुपसून त्याची हत्या करण्यात आली. अशा गुंड प्रवृत्तीच्या विरोधात शिवसेनेच्या वतीनं नऊ तारखेला साडेबारा वाजता जवाहर चौकामधून आम्ही निषेध मोर्चा आणि मूक मोर्चाचं आयोजन केलं. शिवसेनेत आम्ही मूक मोर्चाचं आयोजन यासाठी केलं कारण की या शहरातील अनेक सामाजिक संघटना याच्यामध्ये सहभाग घेणार आहेत. ह्या शहरातील अनेक कोचिंग क्लासेसचे विद्यार्थी, टीचरसुद्धा याच्यात सहभाग घे घेणार आहेत आणि कोणाला नाहक त्रास झाला नाही पाहिजे म्हणून आम्ही शांततेच्या माध्यमातून मूक मोर्चाचं आयोजन केलं. जवळपास दहा हजाराच्या वर विद्यार्थी ह्या मोर्चामध्ये सहभाग होतील, जेणेकरून गुंड प्रवृत्तीच्या लोकांना आळा बसला पाहिजे आणि भविष्यात अशी घटना घडली नाही पाहिजे म्हणून या मोर्चाचं आयोजन केलं. अनेक प्रकारचे गैरकृत्य ह्या शहरामध्ये होऊ राहिले, मग ते कॅफेच्या माध्यमातून होऊ राहिले, अनेक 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 अवैध धंद्याच्या माध्यमातून होऊ राहिले आणि अनेक मुला मुलींना इथं ब्लॅकमेल करण्याचे प्रकार होऊ राहिले. म्हणून सर्व विद्यार्थी आई वडिलांसह मी विनंती करतो त्यांच्या की आपण मोर्चामध्ये सहभागी व्हावं.
सहभागी होतील.
जिल्ह्यातील सत्यलढाच्या महत्त्वपूर्ण घडामोडी पाहण्यासाठी आपले Satyaladha YouTube news channel subscribe करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि रहा सदैव अपडेट. जाहिराती व बातम्यांकरिता संपर्क संपादक Satish Deshmukh, double nine seven zero three two one eight one seven.